हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण प्लासीची लढाई याविषयी काही थोडक्यात जाणून घेणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर या आधीचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, जाऊन नक्की चेक करा. चला तर मग वळूयात आपल्याच्या विषयाकडे. प्लासीची लढाई दिनांक 23 जून 1757. तर 1756 अंधार कोठडीची घटना घडली. क्लाईव्हचे षडयंत्र, सिराज उद्दौलाचा पराभव. सिराज उद्दौला मीर मदान विरुद्ध रॉबर्ट क्लाईव्ह, मीर जाफर, राय दुर्लभशेठ, जगतशेठ आणि बेगम. त्यानंतर मिराजद्वारा सिराज उद्दौलाचा खून. युद्धाचे महत्त्व. तर भारतीय विजयाचे प्रतीक, इंग्रजी सत्तेचा पाया, भारत हातात नसला तरी हातात आणण्याची गुरुकिल्ली मिळाली. आता वैयक्तिक मते पाहूया. तर ॲडमिरल वॅटसन यांच्या मते प्लासीचा विजय केवळ कंपनीला नव्हे तर सर्व ब्रिटिश राष्ट्रांच्या हिताचा होय. मॅरियट यांच्या मते डुप्लेने यशाची किल्ली मद्रासमध्ये शोधण्याचा प्रयत्न केला. क्लाईव्हने बंगालमध्ये यश शोधले. त्यानंतर मॅलेसन यांच्या मते प्लासीच्या लढाई इतकी प्रभावी दुसरी लढाई कोणतीच झाली नाही. त्याचबरोबर बक्सारची लढाई, तर 22 ऑक्टोबर 1764. तर बक्सारच्या लढाईची पार्श्वभूमी होती मीर कासिम बंगालचा नवाब. तर युद्धाचे महत्त्व होते बक्सारच्या युद्धातील विजयामुळे पूर्व भारतात इंग्रजांनी सत्ता कायम झाली. इंग्रजांची सत्ता कायम झाली. प्लासीने अर्धवट केलेले काम बक्सारने पूर्ण केले. अयोध्येचा नवाब व स्वतः बादशहा कंपनीच्या हातात आला. मीर जाफर पुन्हा बंगालचा नवाब झाला. बंगालच्या गोंधळात कंपनीच्या कारभाराने अधिक भर घातली. युरोपियन सेना उत्कृष्ट असल्याने इंग्रजांनी सिद्ध केले. तर फ्रेंड्स, तुम्हाला हाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. तर आता मग थांबूया इथेच, व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.